आदरणीय बी टी लोखंडे साहेब.
जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला समजावले, अशा महामानवास कोटी कोटी नमन.
रात दिन यहाँ शोर शराबा, हे, चौक चांदनी चौधरी ढाबा, रात दिन यहाँ शोर शराबा, आधा है नॉन वेज और वेज है आधा, स्पष्ट कीजिए क्या है इरादा, चाहिए नान या रोटी, चाहिए रान या बोटी, मंगा लो राम कसम कष्ट हो जाए, थोड़ी बिरयानी बुखारी, थोड़ी फिर नल्ली निहारी, ले आओ आज धर्म भ्रष्ट हो जाए। दे किचन से आवाज चिकन कुकड़ू कू, तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू कू, यही कहता है आज चिकन कुकड़ू कू, खाली पेट का इलाज चिकन कुकड़ू कू, दे किचन से आवाज चिकन कुकड़ू कू, तेरी भूख का इलाज चिकन कुकड़ू कू, यही कहता है आज चिकन कुकड़ू कू, खाली पेट का इलाज चिकन कुकड़ू कू.
उचित धारा देत होता सारा, माईचा उबारा देत होता सारा. भाकरीला भाजणारी माझ्या रमाची चूल हाय र, त्या भाकरीला भाजणारी माझ्या रमाची चूल हाय र.
बोले भीमराणा, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना.
देईन तुम्हाला करून मी खुले.
येईन तुम्हाला.
मनी नाही भाव म्हणे देवा मना पाव, प्रशांत यांचे नाव घा, अब मेरा डोका मत खाओ.
पिंडावर देव घालते वाकून, संतोष मान्यांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
आंबेडकरांनी जगायला शिकवले, ज्योतिबांनी शिकायला शिकवले, मिलिंदचं नाव घेते तुमच्या सहवासात.
पड्याला मी कशी जाऊ, ते मनीला काम माझा नवरा पड्याल, मी कशी जाऊ.
तुला सुखगतीच्या वाटेला साथ देव तुला. प्रकाश तुला एक शर्ट घेताना तीन साड्या चार ड्रेस घेईन मला.
नाव घ्या, हा काय कायदा? संतोष रावांचं नाव आहे, त्याच्यात तुमचा काय फायदा?
नाही नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. नाही नाही म्हणता म्हणता झालं आमचं लग्न. बघता बघता झाले लग्नाला एक वर्ष पूर्ण. बघता बघता झाले लग्नाला एक वर्ष पूर्ण. धुरी यांची लेक झाली शिनगारे घराण्याची सून. धुरी यांची लेक झाली शिनगारे घराण्याची सून. विकासरावांचं नाव घ्यायला सुरुवात करते आजपासून.
काऊ आणि एक होती चिऊ, ज्ञानदीप विद्यालय सुदर्शनचं नाव घेते, ज्ञानदीप विद्यालयाचा मान ठेवू.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever. In love with you, my baby, I'm crazy and I want you to stay. Don't leave me ever.
जोरात जोरात टाळ्या.
नंतर ज्ञानदीपला टाकलेलं. त्याच्यानंतर आज त्याला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे, त्याला वाचता पण येतं, लिहिता पण येतं आणि टीचरांना जो पण सहभाग घेतो तो ते टीचर सांगतात मला आणि मी स्वतः फोन करून टीचरांना विचारते की आज माझ्या मुलांना अभ्यास काय दिलाय, घरी जाऊन.
म्हणजे जॉब करते, तर माझे मुलं आणि माझं घर शाळेपासून अंतरावरती, पण सर माझ्या मुलांना बरोबर शाळेवरती आणणं, सोडणं, त्यांना व्यवस्थित करते. मला कॉन्टॅक्ट करतात ते, म्हणजे फोन लावून सर मला विचारपूस करतात की मुलं तुमचे आलेत का घरी. म्हणजे हे त्यांची काळजी पाहून सर मला त्यांचं खूप कौतुक वाटतं की तुम्ही मला माझ्या मुलांना आपल्या मुलांचं समजून सर खूप तुमची त्यांची काळजी घेतात.
माननीय लोखंडे मॅडमच्या मार्फत जो आपला हा कार्यक्रम, तीन चार कार्यक्रम आयोजित झाला, तो मॅडमच्या मार्गदर्शनाने चांगला यशस्वी झालेला आहे.
मुलांमध्ये सु- खूप सुधारणा दिसली. या म्हणजे या स्कूलमध्ये जेव्हा टाकलं होतं तर मला माहिती नव्हतं की ही शाळा इतकी म्हणजे खूप प्रवृत्त करतात आणि कॉन्फिडन्स लेवल त्याचा खूप वाढलाय. पहिले जे शाळेत जायचा एवढा कॉन्फिडन्स नव्हता आणि म्हणजे वाचायला लिहायला तर एवढं येत होतं पण इतकं सरळ येत नव्हतं. आणि जेव्हापासून मी इथे टाकले तेव्हा पोरामध्ये खूप सुधारणा बघितली आहे मी. आणि रोजच म्हणजे व्हॉट्सअपला आहे ना यांचा व्हिडिओ, म्हणजे हे लोक जे जे कृती करतात, पोरांना जसं शिकवतात, ती पद्धत पण मला खूप आवडली. कारण की सगळ्यांना एकत्र बसवून म्हणजे मित्रमैत्रिणींसारखं त्यांच्याशी संभाषण करणं, त्यांना हर एक गोष्टी सांगणं, हे मला खूप चांगलं वाटलं.
होता तो उत्साह बघून आता आम्हाला पण उत्साह आलेला आहे. आणि असेच कार्यक्रम पुढे, जसे विद्यार्थ्यांसाठी आम्ही नवनवीन कार्यक्रम सुरू करत असतो, त्याचप्रमाणे पालकांचे सुद्धा कार्यक्रम असे नवनवीन सुरू करू अशी मॅडमला विनंती करू.
यावेळेसच्या ज्या स्पर्धा होत्या त्या चक्क पालकांसाठी आयोजित केल्या होत्या आणि पालकांनीही खूप छान आनंद घेत त्या स्पर्धेचा आनंद लुटला. स्पर्धा असूनही तितक्या खेळकर वातावरणात पार पडली याचा आम्हा सगळ्यांना अत्यंत आनंद होत आहे.
तुम्ही आणि आम्ही असे आपण वेगवेगळे प्रयत्न करत असतो आपल्या मुलांच्या चांगल्यासाठी.
हेच प्रयत्न जर आपण एकत्र येऊन केले तर नक्कीच आपण अधिक चांगलं काहीतरी करू शकू, असा आमचा दृढ विश्वास आहे. त्या दृष्टीने पालकांशी संपर्क वाढावा, पालकांच्या इच्छा जाणून घ्याव्यात, पालकांचं मनोगत जाणून घ्यावं, यासाठी आम्ही या स्पर्धांचं आयोजन केलं. हा पहिला हेतू. दुसरा हेतू हा की आपले सगळेच पालक हे अतिशय कष्टकरी आहेत, दिवसरात्र काम करत असतात, त्याच घाण्याला झोपलेले असतात. त्यांना एक आनंदाचा वेगळा दिवस जर आपण दिला तर आपण तेवढाच एक चांगलं काम करतोय असं समजू शकतो. तर हा दुसरा हेतू की आपल्या पालकांना आनंद देणं आणि विद्यार्थ्यांना हे दाखवणं की फक्त तुम्हीच नाही तर तुमचे पालक सुद्धा स्पर्धेत चांगल्या पद्धतीने भाग घेऊ शकतात आणि जिंकू शकतात, हे विद्यार्थ्यांना दाखवणं हा तिसरा हेतू.